खूप छान वाटतंय नगारा वाजवायला, मन एकदम प्रसन्न होतंय आणि मनापासून ते खूप छान असं मन प्रसन्न वाटतंय मंदिरात आणि खूप छान असं नगारा वाजवून प्रॉपर आहे, एकदम मस्त वाटतंय, अगदी प्रसन्न वाटतंय मंदिरात. हनुमान हे लोकप्रिय दैवत आहे आणि श्रीरामाचे महान भक्त, दास आणि दूत मानले जातात. हे दक्षिणमुखी हनुमान जे आहेत आणि हे मोठ्या प्रमाणात दक्षिणमुखी हनुमान जे आहेत, दक्षिणमुखी हनुमान जे आहेत. आता आपण ठाकूर यांचे महादेवजींचे मंदिर पाहायला जाऊया. इथे आपण मंदिराचा परिसर पाहताय. इथे सगळी अशी त्यांनी झाडं लावलेली आहेत आणि बॉम्बेसारख्या ठिकाणी एवढं प्रशस्त पाहण्यास फार कमी मिळतं. आणि इथे हनुमान, इथे महादेवींचं मंदिर आहे, ते आपण आता पाहायला जाऊया. इथे सुंदर असं छोटासा नंदी आहे. मंदिराच्या महादेवींच्या समोर छोटासा नंदी काळ्या दगडात आहे आणि ही स्वयंभू महादेवाची पिंड आहे. ही त्यांच्या पूर्वजांपासून म्हणजे 125 वर्षापासून.
पासून ही पिंड आहे. ही त्यांच्या सासऱ्यांच्या, पंजो सासऱ्यांच्या स्वप्नात ती आलेली, हनुमानजींची पंजे सासऱ्यांच्या स्वप्नात आलेलं, त्यांच्या स्वप्नात आलेले की इथे अशी पिंड आहे. मग त्यांनी इथेच मंदिर उद्धार केला आणि इथेच ते मंदिर बांधलेले आहे. ही अशी स्वयंभू शंकराची पिंड ही अशी स्वयंभू आहे. आणि दोन्ही टाईम या मंदिरामध्ये सकाळी 6:30 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता आरती होते. आणि त्यांचे पृथ्वीराज आणि यशराज हे दोघंही भक्तिभावाने इथे आरती करताना दिसते. आणि हा नगाडा पूर्वीपासूनचा त्यांचा 125 वर्षापासूनचा हा नगाडा आहे. हा नगाडा वाजवूनच इथे आरती केली जाते. घंटा आणि नगाड्याच्या नादात, नगाडा आणि ढालच्या नादामध्ये इथे जोरात आरती सकाळ संध्याकाळ होत असते. आणि बघता या मंदिरामध्ये की इथे हे गणपतीचं स्वयंभू असल्याचं गणपतीची ही मूर्ती आहे, इथे हनुमानजींची मूर्ती आहे आणि इथे पार्वतीची मूर्ती आहे.
पार्वती माता.
अशा ह्या सर्व मूर्त्या इथे आहेत. आणि वर त्यांनी असे सगळ्या देवांचे असे फोटो लावलेले आहेत आणि असं सुंदर असं त्यांनी मंदिर सजवलेलं आहे. सिंह ठाकूर यांचेही मुलं आहेत, हा यशराज ठाकूर आणि हा पृथ्वीराज ठाकूर. आणि तुम्ही हे कसं काय मंदिराचं कसं काय तुम्ही बघता, कॉलेज करूनही तुमची परंपरा चालू ठेवली तुम्ही?
हो, आमची परंपरा, आमचे वडिलांची अजित ठाकूर यांची परंपरा आम्ही लहानपासून त्यांचं बघतोय, कसे करतोय, म्हणून आम्ही ती आता कंटिन्यू ठेवतोय.
हे आपण म्हणतो की नाही, मुलांचे संस्कार जे लहानपणापासून जे मुलं बघतात ते मोठे होईपर्यंत हे सगळं त्यांची परंपरा हे चालवतात. आणि खरंच या दोघांचं कौतुक करण्यासारखं आहे की हे एवढं भक्तिभावाने हे हनुमानजींचं आणि महादेवजींचं ते मनापासून करतात. आणि ह्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी आपण खूप शुभेच्छा देऊया. मुंबईतील सर्वात मोठे, सर्वात उंच, सर्वात उंचीचे मारुतीचे ही मूर्ती आहे आणि त्याचे व्यवस्थापन पाहणाऱ्या संध्या अजितसिंह ठाकूर त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्ते संध्याताई, तुम्ही आम्हाला सांगताल का की हे मारुतीचा कसा काय इतिहास आहे?
हे मंदिर 125 वर्षापूर्वीचं आहे आणि ह्याची स्थापना माझ्या मिस्टरांचे पंजोबा ह्यांनी केली होती, रूपसिंग ठाकूर यांनी. आणि त्यांच्या नंतर माझे सासरे म्हणजे माझ्या मिस्टरांचे वडील देखरेख करत होते. त्यांच्यानंतर माझे मिस्टर, आता मिस्टरांनंतर आम्ही आणि माझी दोन मुले यशराज सिंह, पृथ्वीराज सिंह ठाकूर, दोघं आम्ही तिघं मिळून सगळे व्यवस्थापन पाहतो.
हे मंदिर सांभाळत असताना तुम्ही कोणते कोणते सण साजरे करता?
आम्ही महाशिवरात्री करतो, हनुमान जयंती करतो, दहीहंडी करतो, होळी करतो.
आता हे आता तुम्ही ऐकलं की महाशिवरात्री, ते महाशिवरात्री ह्यांचं ना पूर्वजांचंच मंदिर आहे, महादेवजींचं मंदिर आहे.
महादेवजी.
तर त्याचे काय तुम्हाला सांगता येईल की महादेवजींचं काय होतं ते मंदिराचं?
ते महादेवजींची मूर्ती ही स्वयंभू आहे. आमचे म्हणजे हे माझ्या मिस्टरांचे पंजोबा त्यांच्या स्वप्नातून आले होते की असे असे माझे मी जागेचा उद्धार करा. मग त्यांनी येऊन इथं पाहिलं तेव्हा त्यांना ती मूर्ती स्वयंभू सापडलेली आहे महादेवांची. मग त्यांनी मंदिर उद्धार करून मंदिर बांधले आणि त्याला आता 125 वर्ष होऊन गेली आहे.
म्हणजे
आणि ही आत्ता आमची पाचवी पिढी आहे या ठिकाणी.
हे नेहमी आपण मुंबईसारख्या बॉम्बे सेंट्रलच्या मुंबईसारख्या ठिकाणी एवढं मोठं मंदिर आपल्याला पाहायला नाही मिळणार. बाहेरचा परिसर पण एवढा प्रशस्त आहे आणि ज्या मूर्ती आहेत ना, जी हनुमानजींची पण मूर्ती आहे आणि महादेवजींची पण मूर्ती आहे, स्वयंभू मंदिर आहे महादेवजींचं, ते पण खूप छान आहे.
महादेव.
त्यांच्या मूर्त्या खूप बघण्यासारख्या आहे आणि त्यांनी स्वच्छता, मंदिराची स्वच्छता, सगळं परिसर पण खूप त्यांनी चांगला ठेवलेला आहे. आणि प्रत्येक वेळेस ते होळीचा वगैरे सगळे होळी, दहीहंडी सगळे, आणि महाशिवरात्रीला त्यांच्या इथे श्रावणी सोमवारी पण भरपूर गर्दी असते, महाशिवरात्रीला पण भरपूर गर्दी असते.
श्रावण सोमवार.
आणि असंच मुंबईकरांना माहीत व्हावं म्हणून हा खास विशेष प्रोग्राम आम्ही तयार केला आहे की त्यांच्या इथे असून मूर्ती ही एवढी उंच माहीत नाही आहे मुंबईकरांना. कारण प्रत्येक मारुतीच्या मूर्ती आपण बघतो की ज्या सांगितलं मी मगाशीच तुम्हाला की भिंतीमध्ये असतात, ही पूर्ण अशी मूर्ती पुढच्या बाजूला आहे आणि छान अशी उंच हातात द्रोणागिरी पर्वत आहे आणि एक उजव्या हातात त्यांच्या गदा आहे मारुतीच्या, तुम्ही बघू शकता की उजव्या हातात गदा आहे आणि डाव्या हातात त्यांच्या द्रोणागिरी पर्वत आहे.
माहीत आहे.
आणि एवढी छान अशी मूर्ती उभी, तुम्ही बघताल की माझ्या उंचीपेक्षाही मूर्ती मारुतीची केवढी उंच आहे आणि खरंच बघण्यासारखी रेखीव मूर्ती आहे. खूपच छान आहे, खूप अगदी स्वच्छता वगैरे बघितल्याने एवढं छान मन प्रसन्न होते अगदी मंदिर बघून. आणि हे जे नगारा वाजवतात ते पूर्वीपासून तुम्ही हे असंच वाजून आरती केली जाते का?
हो हो हो. हे ह्यांच्या पंजोबांपासून हेच नगाडे आहेत आणि आम्ही ती परंपरा अजूनपर्यंत चालू ठेवली आहे. लाईटचे इतके निघाले ॲटोमॅटिक, ते आम्ही अजून वापरले नाही. हेच घंटा आणि ढोल नगाडे हेच आम्ही वाजवतो आरतीच्या वेळेस. आणि माझी दोन्हीही मुले दोन्ही टाईम आरती करतात, सगळं लक्ष देतात, देवाचं काय हवे काय नाही पाहिजे ते सगळं बघतात, फुलं हे ते आणायचं काम करतात.
यांचं खरंच संध्याताईंचं खूप कौतुक करण्यासारखे आणि त्यांच्या मुलांचं पण, कारण पूर्वीपासून जी परंपरा चालू आहे त्यांनी ती जोपासली आहे. नवीन आधुनिकपणा यात आणलेला नाहीये, जी आहे ती परंपरा ते जोपासत आहेत आणि भक्तिभावाने शंकराची आणि मारुतीची उपासना, प्रार्थना भक्तिभावे ते करतात. आणि असेच त्या सर्व आज आपण आलो आहोत बॉम्बे सेंट्रल मुंबईला, बॉम्बे सेंट्रल. नमस्कार.